जिल्ह्यात दोन ठिकाणी वाळू डेपो सुरू करण्यात आलं असून मागील चार वाळू डेपोंना मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवण्यात आला आहे.
सर्वसामान्यांना घरकुलासाठी स्वस्त दरात वाळू उपलब्ध व्हावी या हेतूनं जिल्हा प्रशासनाकडून जिल्ह्यातील वाळू डेपोंना परवानगी देण्यात येत आहे. त्यानुसार मंगळवेढा तालुक्यातील बठाण इथं वाळू डेपो सुरू करण्यात आला असून उचेठाण इथं डेपो सुरू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. याशिवाय मागील वर्षी सुरू असलेल्या चार ठिकाणच्या वाळू डेपोंना मुदतवाढ देण्याचा प्रस्तावही राज्य शासनाकडे पाठवण्यात आला आहे. सोलापूर जिल्हा प्रशासनाकडून जिल्ह्यातील 9 ठिकाणच्या वाळू उपशासाठी मंजुरी देण्यात आली आहे. यासाठी पर्यावरण समितीचीही मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार 2 ठिकाणी वाळू डेपो सुरू करण्यात आले आहेत. त्यामुळं सर्वसामान्यांना घरकुलासाठी प्रतिब्रास 600 रुपयांप्रमाणे वाळू उपलब्ध होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मागील वर्षी अक्कलकोट तालुक्यातील केगाव, दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज, मंगळवेढा तालुक्यातील घोडेश्वर आणि आरळी या 4 ठिकाणी वाळू डेपो सुरू करण्यात आले होते. चालू वर्षातही या डेपोंना मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव राज्य शासनाकडे जिल्हा प्रशासनाकडून पाठवण्यात आला आहे. त्यानुसार या डेपोंनाही मान्यता मिळण्याची शक्यता आहे. राज्य शासनाकडून नवीन वाळू धोरण अंमलात आणण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. मात्र सर्वसामान्यांना सध्या घरकुलासाठी वाळू उपलब्ध होत नसल्यानं डेपोच्या माध्यमातूनच वाळू उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न जिल्हा प्रशासनाकडून करण्यात येत आहे.